सांग नाही किती jalwa चालते हो माया. हां, फक्त पिंकीच्या बाबाच्याकडे पाहिलं मी तर झाले ना पिंकीच्या बाबा लट्टू मावर. हां, आता माझ्या मागं पुढे घुमू राहिले बाई ना ते. आता बाई कायच करू माय मी. हां, माझ्या रूपाचा जादू एवढा आहे का बा, एवढे रूपवान का मी. आता काय तो पिंकीचा बाप बी, हां गोपाल गोपाली मामा लागला, आता तो मनोहरराव बी. आता कायच करू माय मी. हां, द एक फुल दोन माली झाले बाई आता. <laughs> कायच करू, एवढी सुंदर दिसतो बाई ना मी. आता गोपालकडून रिचार्ज करून घेतला, आता मनोहरले लुटतो मी अजून हजार रुपयानं. हां, त्या दिवशी दिले पाचशे, आता अजून काहीतरी सांगतो दुखभरी स्टोरी, हजार रुपये घेऊन घेते अजून बी. आता पिंकीच्या बापाचं नाही नाही नवं नवं जुळलं बाई ना, पण या दोघांना खबर नाही लागली पाहिजे बाई मी ते दोघांना घुमू राहिली मी. हां, नाही तर बस झालं मग दोघे चालले जातील, तिसरा पा लागेन मला मग कोणी अजून. <laughs> पण या गावात मजाच राहिली माई. सदर दस काय बायांना माहीत नाही पडलं पाहिजे माय. हां, माहीत पडलं तर कांटीन मला धरून. आता कोणाचा फोन आला हो माय? आता बापा गोपालचा फोन. काय म्हणाला बाई हा?
हॅलो राणी, मी बुरालो गोपाल.
बाप्पा तुमचा आवाज कोण नाही ओळखत? हां, कशी नाही ओळखीन मी? ओळखला मी आवाज. हॅलो, मी गोपाल बोलायची काय जरूरत आहे? नंबर सेव्ह आहे तुमचा मोबाईलमध्ये, माया मोबाईलमध्ये बी आणि बस माझ्या दिलमध्ये बी सेव्ह झाले तुम्ही आता जिंदगीभरसाठी. <laughs>
खरंच का राणी? हां, खरं प्रेम करता का माझ्यावर तू खरं वालं?
मग नाही तर काय बाप्पा, मी हवेत कधीच बोलत नसतो, जे खरं आहे तेच बोलतो बाप्पा. हां, तुम्ही लय आवडले मला, तुम्ही दिसताच किती चांगले हो. हां, लंबे चवडे, हां किती छान वाटता बाई तुम्ही. मला तर पहिलेपासून तुम्ही आवडता, पण नाही म्हणण्याची काही हिंमत नाही झाली पण.
जाय व, काही मजाक नको करू माई, मजाक घेऊ राहिली तू आता माई.
नाही ना बाप्पा, खरंच ना पिंकीचे बाबा. हां, पिंकीचे बाबाच म्हणत जाईन तुम्हाला मी आजपासून. पिंकीचे बाबा, तुम्हाला ते पोरगी शोभत नाही पिंकी. हां, आणि तुमची बायकी बायको पार्वती ते शोभत नाही काही. हां, इतके जवान दिसता तुम्ही म्हटलं, तुमची बायको मोठी दिसते तुमच्यापेक्षा लय, पण तुम्ही किती मस्त दिसता बाई ना, हिरो दिसता पुरे हिरो, बॉलिवूडचे हिरो.
तुझ्यासाठी हिरोच आहो मग मी. हां, तुझ्या हिरोच आहो ना मग मी आता. <laughs>
<laughs> आहेतच तुम्ही हिरो. मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार, मैं फैन हुई उनकी, और मेरे सैया सुपरस्टार. <laughs>
का राणी, काय करू राहिली मग तू आता? हां, तुझ्या नवरा गेला का कामावर?
हां हो, ते तर गेले, सकाळीच गेले कामाले. हां, सकाळीच गेले ना कामाले.
मग आता तुझे कामं गिमं झाले, येऊ का बसायले? असंच असं येतो ना बसायले, थोड्या गोष्टी करू. हां, कसं रोडा गिडावर गावात गिवात कुठं बोलता नाही येत, को- को- कोण पाहायला गेलं सांगून दे दिले पार्वतीले, माझ्या बायकोले खराब आहे.
बरं बरं या मग. पण मी काय म्हणतो माहिती आहे का, हां, ऐकता का पिंकीचे बाबा, माझ्यासाठी आहे ना ते चॉकलेट घेऊन जा बरं, ते मोठेवाले येत नाही का चॉकलेट, ते घेऊन ये जा. मला लयच खा वाटलं हो चॉकलेट, ते सत्तर रुपयाचं आहे वाटते फक्त.
अच्छा अच्छा, ते मोठंवालं चॉकलेट, कॅडबरी.
हो माय, काय म्हणतात काय माहिती ते नाही माहीत मला. मी पाहत असतो पिक्चरमध्ये ॲडव्हर्टाईज येते ना, ते पाहतो ते चॉकलेट, मोठं चॉकलेट असते एक, ते घेऊन या ना मला.
बरं बरं, आणतो आणतो.
या मग बापा लवकर. हां, हो, इथं काय आता कोणी सन्नाटा आहे पुरा, कोणीच नाही आहे, दुपारची वेळ झाली, कोणी नाही आहे इकडं. येऊन जा मग लवकर तुम्ही.
बस आता आलो हा मी, आता आलो.
चल माय, जमलं, चॉकलेट आणलं, हा माणूस रिचार्ज दिलं करून जमलं बाई माया. राणी लय हुशार आहे तू. हा, माणसांनी कसं रिजवायचं ते तुला येते बरोबर.
आता माय आता कोणाचा कॉल आला बा? हॅलो.
हॅलो राणी, मी बोलू राहिलो ना वा मनोहरराव.
आता बापा या माणसाचा फोन केला आला बनले आता. हं, आता काय करू बी? हा, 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 बोला ना, बोला ना मनोहरराव, बोला, काय म्हणून राहिले?
का वा, कुठे बिझी झाली तू म्हटलं? हां, पहिले मला फोनवर फोन करत होती, हां, आणि आता काय कुठे बिझी झाली तू? हां, कोणा सांग लपडे कपडे चालू झाले का तुझ्या?
सांगू माय, फसली मी आता. नाही हो, काय काहीतरी बोलता बापा तुम्ही, मला शॉक करू राहिले का हो तुम्ही? तुमच्याशिवाय कोणासंग लफडं नाही बापा आपलं. हां, मी खरी बोलतो एकदम, खोटी नाही हो. हां हां आणि तुम्हाला काही मनात वहीम नका पाहिलं तुम्ही. आणि तुम्हीच तर नाही भेटू राहिले बाप्पा. हां, किती फोन करतो मी, तुम्हाला उचलत ना काही ना. अं, मी काय शिवा का तुमचे दोन दिवस नाही बोलले तर अं, दुसऱ्या संग बोलीन म्हणून फोनवर काही पण नाही, काही शॉक करत राहता तुम्ही तुमच्या राणीवर.
मी तिकडे येऊ राहिलो म्हटलं, ते काही घेतलं मी त्यासाठी तुला ते द्यायला येऊ राहिलो मी. हां, येतो मी.
हां हां हां, येऊ नका येऊ नका आता, मी थोडी कामात आहो.
कोणत्या कामात आहे तू आता? हां, कोणते कामं झाले ना तुझे कामं? दुपार उरली ना. काही नाही, मला सांगू नको, मी येऊ राहिलो बरोबर. हा, मला माहिती आहे कोण नाही घरी आता, मी येऊ राहिलो बरोबर.
हो हो, मनोहरराव ऐकत ऐकत मग ठेवला फोन बाई. आता बाप्पा कसं करू मी आता? मनोहरराव बी येऊ राहिले, हा गोपाल पिंकीचा भाभी राहिला. आता काय माहित बाई भांडं फुटते का बाई ना माय. आज आज अकातच झाला बाई ना, मग गोंधळ गोंधळ झाला आज. एक काम करतो, गोपालला फोन करून सांगतो की आता येऊ नका तुम्ही. अं, हॅलो पिंकीचे बाबा, मी काय म्हणून राहिली?
हां, काय म्हणून राहिली? बस मी आलो, पाय रस्त्यातच आहो. घेतलं मी चॉकलेट गिकलेट त्यासाठी. हां, पाय येऊ सरलो मी आलो, बस घराच्या मागंच आहो.
आता माय.
हो नो, काय झालं? आलो राणी, पाय फोन ठेवायच्या पहिलेच त्यासमोर हजर.
<laughs> आले का? या या या.
फोन बापा, तू तर फोनवर लय खुश होती, मी आलो तर तोंडाचे हावभाव उडून गेले, काय झालं?
आता काय सांगू बापा तुम्हाला, माय कथा मला माहीत अंदरची, मी काय घोळ करून बसली तर. नाही हो, या काही का असं काही नाही बाप्पा, काहीच नाही असं. हं, असंच माझ्या चेहऱ्याचे होश उडून गेले.
अरे हुटले कसं काय रे बा, काय घोर आहे रे बा हा? हा घोर काय आहे म्हटलं हा? हे पाय ना राणी आणि हा पिंकीचा बाप, पिंकीचा बाप काय नाही बापा इथं? हा, आता मला घरी नाही काही नाही त्या बाईचा. हा, काय करतात अशा गोष्टी गोष्टी इथं येऊन? अरे बा गोल्या, ते शाळा अलग झाली म्हटलं. हा, पिंकीच्या बापाला पटवलं नाही का? हा, राणीनं पटवलं म्हटलं. हा माणूस दोन दिवस झाले पागल झाला, मागं पुढेच करू राहिला राणीच्या. राणीनं एक बार माणसाला गेअरमध्ये घेतलं, अरे माणूस गेअरमध्ये पुरा किती शिदा असतो माणूस, राणी बराबर त्याला आट्यात घेते. काय खरं आहे बे तिथं, पैसे लुटले का ते? राणी एक नंबरची बदमाश आहे. ह्या शोभते का बे, लेकरं आहेत लेका? हा, आणि हे शोभते का धंदे अशा माणसांले? हा, काही शरम नाही काही नाही का? हे बाई तर एकदम निर्लज्ज आहे राणी. हिले चांगले झपाटे पाहिजे बायांच्या आता गावातले. हा, हिले मारून मारून भागून द्यायला पाहिजे गावात. काय बदमाश चोद्याची आहे. बट असं चांगलं आहे का आपले का? हा, कोणाचं घर गिर तोडणं, माणसाने लुटते पैसे लेकाची, जे आहे ते बरंच बरं आहे का, आपल्या लफडेबाज आहे याची. चल ना आता काय बाबा, इथंच उभं राहू का? चल घरात बसून ना, कोणी पाहून घेतलं अजून लफडा होऊन जाईल.
हो हो, चला ना, चला घरात, चला घरात बसू मस्त हवेत नाही पंखा इंका लावतो. बहिणा फसून गेली माय. आता मनोहरराव नाही आले पाहिजे. मनोहरराव आले की लागली वाट माई म्हटलं, लागलीच वाट. मग काय नाही काही चक्कर चालला लागेल मला. मागच्या दरवाजातून यायला सांगून दे, भगून देईल काही ना काही बहाणा करून, मग मनोहररावले अंदर घेईन. आता येतेच बाई तो बी माणूस. काय करून फसली व माय मी, कायलाच नदी लागली आहे. चल राणी, काय ना काही सोचतो आता, पाहू आता टायमावर काय होते तर.
कुठे गेलं काय माहित माहित धोत्रावाला माणूस आहे. हा, मी काय कंट्रोलात गेली दिली चाटमध्ये या माणसानं. हिच्या मागच नाही तर मी म्हटलं पिक्चरच पिक्चरच काढते या माणसाचा. हा पिछा करू करू थकली बाई ना, कोठी जाट देते आणि कोणत्या भोकात घुसते काय माहित बाई ना बिचारा. हा धोत्र माणूस आहे. आता बापा का हो गंगा काय नाही बडबड करायला हो पागलसारखी, काय जमलं गिमलं का हो माहिती तुले? नाही ना वय शांताबाई, या धोत्र्यावाल्यानं लयच काम आणला बाई मला. हा रव्याच्या बाबानं लय काम आणला मला. हा माजून गेलं मला त्या शौकच आहे बाई ना. राणीचं त्याचं लपड आहेच तू काही मग शांताबाई. हा उठलं सुटलं की बाई फोनवर बोलते माय. हा टेरेसवर जाऊन जसं जेवण आहे. मी एका बाईचा आवाज ऐकला ना, मला वाटलं राणीच असं आहे, फक्त माझा सबूत नाही आहे. ज्या दिवशी रंगे हात पकडलं राणी गेली माझ्या हातातून, बाराच्या भावात गेली. हा राणीच्या बुचडा धरून नाही आपटली खाली म्या तर नावाची गंगी नाही हो बाई, मी गंगीच नाही काही म्हणजे मला अशी तिला दाखवतो कसं माझा सपाटा दे म्हणा तू, मला दिसत नाही ना, दिसत नाही, माझ्या हाती सबूत नाही आहे. ज्या दिवशी भेटला म्हणा हा तिच्या घरात नाही असा पिट्ट धरून गेले बी आणि तिले बी. हो बाई गंगा काय ते बी बरोबर आहे बाई ना. मला वाटे की नाही नाही गलत असेल ते, पण गलत नाही सही आहे ते. मला असं वाटू राहिलं ते राणीले बदमाश चोद्याची झाली बाई. हां म्हटलं पार्वती आहे ना, पार्वतीच्या नवऱ्यासंग बोलू राहिली ती म्हणते माई चांगली कुटूर कुटूर पिंकीने सगळं सांगितलं, मस्त लाईना मारू राहिली ती म्हणते पार्वतीच्या नवऱ्यावर. हां आता आम्ही होतो काल तिथं, तर गेलो आम्ही दोघी जणी, मग तिला धमका धमका गेला भेटतोच नाही माई. हां म्हणे काय म्हणे बोलणं गुन्हा आहे का म्हणे, काही करताना पकडलं का म्हणे मला तुम्ही, हां काय हात पकडला का काय पकडला म्हणे मी जरी पकडलं तरी म्हणजे माणसे तिच्या कोण बोलतात बाई ना. आता रंगे हात जरी पकडू माहिती बोलता येईल आपल्याला. झालं वाटच लागतो राणीची आपण बस तिले रंगे हात पकडायचा आहे आपल्याला एक दिवस. का हो शांताबाई इकडून आली बाजाराची कोण? हा, पिंकीचा बाप दिसला का बाई ना? पुरं गाव छानलं बाई, कोणत्या भोकात घुसला आहे काय मी दिसूच नाही राहिला कुठे गेला आणि कुठे नाही तर. हा याचे काय चाल चालून ठेकून नाही दिसायला या माणसाचे. हा त्या दिवशी म्हटलं जाईपासून मी राणी संग पाहिलं ना बाई बोलताना, तेपासून माझी सटकूनच गेलेली आहे. हा सटकूनच गेलेली आहे माई. सांगू माय पार्वती तुला शौक आहे का राणीवर? मला पुरा शौक आहे बाई, शौक नाही योकी नाही मला की काही ना काही लफडा आहे म्हटलं रव्याच्या बापाचं बी, हे काही ना काही फासू राहिली बाई माणसांना हे. हां हिचा धंदाच बनवलाय ना. हां इले चांगलं बाई आता कसं करा काय करा, रंगे हात भेटून राहिली नाही. हे ज्या दिवशी भेटीन ना हिचा आखरी दिवसच करतो मी, आखरी दिवस हिचा. हो ना बाई गंगा बरोबर बोलेल तू, मी त्याच फिराकमध्ये आहे आता, बस दिसला पाहिजे मला हिचा बाप तिच्या घरी. हां मग पाय तिच्या झिपोट्या आणि तिचं काय करतो मी हालतो. हां इले गद्यावर बसून नाही घुमवलं गावात नाही तर नावाची पार्वती नाही मी काही म्हणा मला. मग तुम्ही आता होच द्या बाई. हां एखाद दिवस भेटू द्या ना, पण भेटायला तर पाहिजे मग माय. तुम्ही त्या माणसाच्या मागं नका लागू, तुम्ही त्या माणसाला शक नका होऊ देऊ बावल्या हो. हां जाऊ द्या ना जाऊ द्या, बस आपल्याला त्यांच्या पिछा करून द्या. आपण पोरांनी सांगून दे तुम्ही सगळ्या माया. हां आपल्या गावातल्या पोरांना नजर ठेवा म्हणतो दोन्ही काकावर, जसे दिसले तर सांगा आम्हाला, आम्ही येतो तिथं पुरा हमला म्हणतो तिच्या घरावर. तिला नाही घरातून लुसून काढली ना मी बी तर नाही पा मग तुम्ही आता आपण बाया कायसाठी बाई गावातली एकता दाखवच तिला एकता काय बायांची असं पिटून काढून राणीले की भुलूनच जाईन का बदमाशपणा काय असते तर. हो बाई ना शांताबाई बरोबर बोलली. हां मला दाखवा लागेन असं घरात नाही की मला काही शक नाही आहे, रोकटोक काही करत नाही त्या माणसाला मी आता आहे की बरं, जास्त रोकटोक करीन तर हुशार होते.
तेच तर तुमची गलत आहे बाई ना, रोकटोक नका करू ना त्याला. समजून त्याला असं वाटू द्या माणसांले की तुम्हाला काहीच माहीत नाही, तुम्ही बिंदास सोडला. तेच तर गलतीत नाही माणसं, गलतीत आले पकडले की दंडेन कप बेलने घेऊन जाऊ, चांगलं कुसलून काढू या माणसांना देऊ चांगले दंडे ठेवून आणि तिची तर तिची वरातच काढू चांगली गावात तिची गजावर बसून दिली राणीले. हो हो शांताबाई, लेस तापवलं बाई ना मले मले तापवलं, ले सण केला हो मी. हिच्या तोंडाला काय लावून नाही गजावर बसवलं ना, म्हणजेच नाही आली माझी मग तोपर्यंत. माय मन कसं कसं करू राहिलं. आता मी अशीच करतो, मी काय म्हणत नाही पिंकीच्या बापाले, पण बाई ना काही म्हण, हां पिंकीच्या बापाचं काही नाही आहे पण ताकद दिया संग मली असं वाटू राहिलं आता. हां त्याची चाल ढाल त्याचं बोलणं, हां हे त्या दिवसापासून पाहिलं ना त्याला आपण तिच्या संग, तेपासून हाही बाईकला. हां माणसांनी बाईक राहिली गावातल्या गावातल्या माणसाने बाईक राहिली. आज माय माणूस पहिले हिचं माणूस गंगाचं घरचं ते धोत्रावालं, मग माय घरचं लंब, हां सहा फुटाचा माणूस, हां याच्या मागं लागली. आता बाई सांगता येते शांताबाई, त्या घराला बी डोळे टा डोळे टाकीन काय मग सांगता येते तिचं. हो ना माय, अशा बायांले चांगलं पिटाच लागते आणि सांगता येत नाही, माय माणसं नजर टाकू शकते. मग नाही तर काय शांताबाई, आपल्याला याच्यावर ॲक्शन घ्यास लागेल. हिचा म्हटलं पिच्चा करावंच लागेल आपल्याला, हिला चांगलं धुवा लागेल पकडून, ते जमीन ते तशी आधा सोडून नाही, हिला चांगला कांडा लागेल, चांगली बेइज्जती करून थंडी करावं लागेल, ते ते मानीन ते तिची बेइज्जतीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला चुप राहावं लागेल. हां पहिले त्या माणसांना पुरं त्यांच्या हिसाबानं करू द्या, त्यांना वाटलं पाहिजे आमच्या बायकावर बायकांले आमच्या काही शॉक नाही आहे, तरीच ते गलती करतील, गलती केली की आपण पकडली. मी बराबर फिल्डिंग लावतो, सांग बरोबर सांगतो मी पोरांना. आता तुम्ही पहा फक्त फक्त मी जशी जशी म्हणतो ना तसं तसं करा तुम्ही, मग पहा कशी वरात काढतो आपण त्यांची मज्जाच मज्जा. हो हो बेना शांताबाई, तू जशी म्हणतो ना तसंच करू आपण. तर चला तुम्ही काय टेन्शन घेऊ नका आणि त्यांच्यासमोर नाटक करा की तुम्हाला काही शॉकच नाही आहे, तुम्ही पिछा सोडला त्यांचा, असं तुम्ही दाखवा घरात. हो हो शांताबाई, थोडं कठीण आहे हां, पण इम्पॉसिबल नाही आहे, करतो मी तशीच. त्याला दाखवतो की मला काही शॉक नाही आहे, मला पुरा यकीन आहे माणसावर. अन दाखवतो तशी मी घरात, आता काही म्हणतच नाही त्याला. आणि बस मग गलती तर काही नसतो, बस त्याचीच वाट पाहू आपण, काही गलती करतो आणि काही आपण पकडतो. चला मग आता टेन्शन नका घेऊ, दन खा दन राहा आणि त्यांच्यासमोर खुश राहा, असं टेन्शन दाखवू नका. हो हो शांताबाई, चल माझ्या घरी मग, जाऊ दे, मी काही पाहत नाही आता त्याला. हो हो शांताबाई, तसंच करू मग, चल माझ्या घरी आता.
चल बाबा चल बाबा, कोणी नाही दिसू राहिलं, ॲड्याशी घुसून जातो राणीच्या घरात नाही. काय करू राहिले काय माहित नाही राणी. अबे कुठले काच हे काय रे बा, हे काय पाय ना, अरे मनोहर काका पाय ना, मनोहर काका रव्याचे बाबा. <laughs> अबे हे काय नमुना आहे रे बा, हे बी नमुन्याचं चालू आहे वाटते काहीतरी चक्कर. सांग रे बाबा, काय भवाला आहे रे बा राणीचा. हा हा दोन दोन माणसाला घुमू राहिली, हे तसंच झालं, एक लैला दोन मजनू. <laughs> सांग रे बा, रव्याच्या बापानं काहीतरी आणलंय वाटते का थैल्यात भरून. हा बापा रे, गिफ्ट गिफ्ट बापा, मजा आहे राणीची. काय रे बा हे, हा अर्ध्या वयात काय ढंगरे सुसू राहिले रे या माणसांले. एवढतले का आपण नाही जवान पोरं नाही असे. हा जवान पोरापेक्षा बी हे तर समोर चालले आपल्या, आपण गेले काय का पोरीला फुल नाही दिलं हा घेऊन काही. आणि हे बापा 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 गिफ्ट आणि काय काय ताल लावला बा यांना. राणीला आवाज देत नाही, डायरेक्ट अंदर चला जातो. बटे का बे, त्या पिंकीचा बाप पहिलेच गेलता ना वाटते, बशाले गेलता का कायले गेलता काय माहित बाबा. हा काय मजाच राहिली बा यांनी पाहायची. अं, बचायले रे बा हे, बचायले हे या राणीनं यांनी बचावून दिलं पुढं. पण आता हा जाईन अंदर तर तो कुठे गेला काय माहित पिंकीचा बाप. <laughs> आता मजाच येते वाटते बा, मजाच येते पाहायची. चल चल जातो मी अंदर आता इकडून.
राणी, हा राणी, पाय राणी किती चकाचक राहते ते घर. एक माई बायको पाय पार्वती, हा काहीच नाही, स्वयंपाक करते बस, गावात घुमत राहते. ते शांताबाईच्या घरी, त्या गंगाच्या घरी. हा पाय तुझं घर किती चकचक आहे बरं.
हो बापा, तुमची बायको काय नाही रिकाम चोट आहे एक नंबरची. हां, ते तुमची चबरी पोरगी पिंकी शाळेचं पाठवून देते तिले आणि आपलं गुरु गुरु गाव घुमत राहते. घरात ध्यान असेल तुमच्या बायकोच बापा, बिलकुल ध्यान नाही आहे तुमच्या बायकोचं. एक नंबर गिदाडी तुमची बायको.
बापा कामच नाही करत, बस गुरु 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 घुमत राहते.
आता मी मनोहर राव आले वाटते बाई. झालं माय आता अकात अकात झाला बाई ना माय मागं. आता कायच करू माय, कसं करू काय करू आता? या गोपालला कुठे लपू आता? अकात झालं हो माई, फसली माय मी आता. हां बापरे, गोपालजी आले वाटते बापा, मनोहर आला वाटते. झाला बापा अकात. आता काय करू मी आता? हां, काय करता आता?
कसा काय आला होता नवरा? तो तर कामाला झाला की येत नाही. हा रात लोक येत नाही.
माहीत नाही बापा कसा काय आला. आता काय करू मी? आम्ही पकडायला गेली गेली मग बाराच्या भावात, तुम्ही गेले बाराच्या भावात, मग मी गेली तर आता काय करता सांगा गोपालजी. लवकर लवकर काही लावा बापा दिमाग. एक काम एक काम करा बापा, तुम्ही मागचा दरवाजा आहे ना, मागच्या दरवाजाने लवकर निघून जा तुम्ही. आम्ही त्याला अंदर घेतो तोपर्यंत तुम्ही इकडून सटकन निघून जा प्लीज. हां, माफ करून द्या मला, सॉरी प्लीज. लवकर लवकर करा. ते आला ना मला अजून बोलीन बापा, पण काय करेल तितक्या वेळची. मी म्हणजे मी झोपली होती, डोळा लागला होता माया. तुम्ही लवकर मागच्या दरवाजातून चालले जा, चालले जा लवकर प्लीज.
काय यार, हा थोडंसं बशाचा मोका भेटला होता प्यारभरी बाता करायचा, त्याची तू आता अशी म्हणून राहिली मला.
बापा मी काय करू पाना, नवरा आला ना, दारावर उभा आहे ना.
चल ठीक आहे, एवढा भारी ना, पहिल्या नंतर मला बोलावशील ना, फुरसत ना बोलावचं आहे बुवा. हा माझं दोन मिनिट मिठी मिठी बाता करू म्हटलं प्यारच्या, पण कायचं काही तू भागून तू राहिली आता.
टाइमपास नका करू बरं, तू माणूस न पाहिलं ना माहिती खैर नाही बाप्पा, लवकर जा.
बरं बरं राणी, तुझ्यासाठी काही बी, मी जातो मागच्या घरातून मग.
हो हो बापा, लवकर निघून जा. मी दरवाजा खोलतो मागचा, इकडून निघून जा अशी. चांगली नाही वाचली बाई. आता खोलतो दरवाजा, मनोहर रावच आहे हा. बाई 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 फसली होती माय आज. बरं झालं बाई, याला काढून दिलं मागच्या दरवाजातून. हो हो आली आली, थांबा, त्या दरवाजा तोड द्या बापा, एवढा जोरात वाजून राहिले.
अरे विचार आणि काय रे कन्या, गलत आहे ना हे, गलत आहे बाबू हे. मला वाटते हे काकूले सांगून द्यायला पाहिजे, पार्वता काकूले बी, गंगा काकूले बी. हां मी जातो आणि सगळं सांगून देतो की काय लपडे करू काका म्हणून. हा हे त्यांना धोका देणार आहे ना, यांची चांगली वरातच काढायला लावतो तुम्ही. आणि ह्या ह्या राणीची बी, राणीले झपके पाहिजे बायाच्या हातची. हां काय म्हणता, चालता घरी सांगून देता का सगळे कारनामे इकडचे? नाही तर काय रे, बरोबर बोलायला तू. हां गोल्या बरोबर बोलायला. हो हो लेका, हां त्या का काकूंच्या कानावर पडायलाच पाहिजे गोष्ट ही. हां सांगून देऊ, चांगली बत्ती द्यायला लावेल राणीले बी आणि ह्या काका लोकांनी बी. ए मज्जावले चांगले. हां अर्ध्या वयात असे धंदे करू राहिले. हां सांगाच लागेल आपल्याला, चुप नाही राहिले पुरत. चल मग आता सांगून देऊ. चला चला, हां पहिले माझ्या घरी जाऊ, मग आईला सांगून देऊ आणि मग आई मग ते जाऊन काकूच्या घरी जाऊ आणि चांगली आज वरातच काढू लोकांची. हो हो शिजे तरी होती सायाचे. हां राणी माजूनच गेली तशी बी, तिला चांगलं झपकेच पाहिजे राणीले, ते इथे लाईनवर येईन. हां चला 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 जाऊ घरी आपण. हो हो लेका, चला लवकर.